तांदळाच्या डब्यात ठेवा ही वस्तू आणि 7 दिवसाच्या आत चमत्कार बघा, अचानक होईल धनलाभ. श्री स्वामी समर्थ. अलख निरंजन. आदेश. सर्व नाथ भक्तांना आदेश. काही वेळा आपण खूप मेहनत करतो, व्यवसाय असो किंवा नोकरी, आपण मन लावून मेहनत करतो, तरीही आपल्याला नोकरीत व्यवसायात यश मिळत नाही, नोकरीत बढती मिळत नाही, व्यवसाय नीट चालत नाही आणि आपण हा दोष दुसऱ्यावर देऊन मोकळे होतो. उदाहरण द्यायचे झाले तर आपल्या व्यवसायात अचानक मंदी येते. त्यावेळी आपण आपल्यासारखाच एखादा नवीन कोणीतरी व्यवसाय सुरू केला असेल तर त्याने व्यवसाय सुरू केला म्हणून आपला धंदा कमी झाला असे आपण समजतो. आपल्या सहकार्याला नोकरीत बढती मिळाली तर आपण त्या सहकार्याला दोष देतो. हा नसता तर आपली बढती नक्की झाली असती असं आपण म्हणून मोकळे होतो किंवा आपण आपल्याच नशिबाला दोष देऊन मोकळे होतो. अशावेळी पैशाची कमतरता भासू लागते. घरात पैशाची कमतरता असेल तर अशांतता वाढते. घरात आपली त्याचबरोबर घरातील अनेक सदस्यांची चिडचिड वाढते. घरातील शांतता नाहीशी होते. या समस्येवर मात करण्यासाठी स्वामी म्हणतात, आपण हा घरगुती उपाय नक्की करून बघावा. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या घरात व्यवसायात यश मिळेल. कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनाची प्राप्ती होईल. तुमचे घरदारात सुखशांती लाभेल. घरातील सर्व लोक आनंदाने राहतील. भांडण तंटा मिटेल. तुमचं संपूर्ण जीवन आनंदात जाईल. चला तर मग कोणता उपाय आहे ते पाहू. आपल्या सर्वांच्या घरात तांदळाचा डबा तो असतोच. त्याच तांदळाच्या डब्यात ही वस्तू ठेवा. 6 दिवसातच तुम्हाला चमत्कार दिसून येईल आणि धनप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. चारही बाजूने पैशाचा पाऊस पडल्याचा प्रत्यय येईल. हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. रोज जरी हा उपाय केला तरी चालेल, पण शुक्रवारच्या दिवशी याचा परिणाम जास्त होतो. कोणीही हा उपाय करू शकतो. शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील जो तांदळाचा डबा आहे त्या डब्यामध्ये तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीत खडीसाखर ठेवून ती पिशवी तांदळाच्या डब्यात ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे एखादी छोटी चांदीची वाटी असेल तर त्या वाटीमध्ये सुद्धा खडीसाखर ठेवली तर हरकत नाही. ती तांदळाच्या डब्यात ठेवायची आहे. स्वामी म्हणतात, खडीसाखर ही शुक्रग्रहासंबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्र मजबूत होतो आणि शुक्रग्रह मजबूत असेल तर तुमची आर्थिक स्थिती चांगली राहते, उत्तम राहते. तांदळाचा संबंध शुक्रग्रहाशी जोडला जातो. याचा प्रभाव मनुष्याच्या मनावर आणि शरीरावर होतो. आपलं मन शांत असेल तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे आपली योग्य निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा वाढते. ज्या क्षेत्रात प्रगती करायची असेल त्या क्षेत्रात तुमचं मन लागेल. व्यवसायात मन लागत नाही. जिथून पैसा येणार असतो तेथे तुमचं मन लागत नाही. त्यावेळी तुम्हाला शुक्रग्रहाच्या पाठबळाची गरज असते. शुक्रग्रह मजबूत असेल तर काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. घरात पैसा येऊ लागेल आणि कामांमध्ये तुमचं मन लागेल. मेहनत तर तुम्हाला करायचीच आहे, पण तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. पैसा घरात आल्याने तुम्हाला घरात सुखशांती, आनंद मिळेल, भांडणे कमी होतील, घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढेल. याच शुक्र ग्रहाला मजबूत करण्यासाठी असे काही उपाय केले जातात. त्यातलाच आणखीन एक उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खडीसाखर अर्पण करणे आणि त्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालणे. याचे देखील असेच फायदे पाहायला मिळतात. घरांमध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य या सगळ्यांची प्राप्ती होते. तर मित्रांनो, आपल्याला श्री स्वामी समर्थ यांच्यावर विश्वास ठेवून ह्या सर्व गोष्टी करावयाच्या आहे, तरच आपल्याला याचे फळ जाणवेल. तर सर्वांना नमस्कार, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आदेश.